आणि भीतीपोटी पसरलाय अंधश्रद्धेचा आजार. भुकेपोटी मनीताई जाई उंदरामागे घाई घाई. भुकेपोटी मनीताई जाई उंदरामागे घाई घाई. आत्ताच हिने आडवं जावं, मानवी मनाची कोंडी होई. लेकरं बाळ होईनात म्हणून आघोऱ्यांचा वाढलाय भार. लेकरं बाळ होईनात म्हणून आघोऱ्यांचा वाढलाय भार. आणि भीतीपोटी पसरलाय अंधश्रद्धेचा आजार. कोहळा, नारळ, लिंबू, मिरची खाद्यांना आहेत तमाम. कोहळा, नारळ, लिंबू, मिरची खाद्यांना आहेत तमाम. नजर दोषांच्या भानगडीत उगीच झालीत बदनाम. नजर दोषांच्या भानगडीत उगीच झालीत बदनाम. वारं भूतबाधा अंगात येणं असे दुबळेपणाचे सार. वारं भूतबाधा अंगात येणं असे दुबळेपणाचे सार. आणि भीतीपोटी पसरलाय अंधश्रद्धेचा आजार. हिंदू सणावारांना असे विज्ञानाची जोड. हिंदू सणावारांना असे विज्ञानाची जोड. सरळ कळतच नाही म्हणून धार्मिकतेची तोड. मासिक ऋतुचक्रामुळे तुच्छ ठरते नार. मासिक ऋतुचक्रामुळे तुच्छ ठरते नार. आणि भीतीपोटी पसरलाय अंधश्रद्धेचा आजार. कवड्या माळा गंडे दोरे आणि भानामती. कवड्या माळा गंडे दोरे आणि भानामती. संत शिकवण लक्षात ठेवू, करू अंधश्रद्धेची माती. संत शिकवण लक्षात ठेवू, करू अंधश्रद्धेची माती. पाप पुण्याच्या सौद्यात, पाप पुण्याच्या सौद्यात दगडी देवांना हार. आणि भीतीपोटी पसरलाय अंधश्रद्धेचा आजार. चंद्रावर पोचले चांद्रयान, मंगळावरती मंगळयान. चंद्रावर पोचले चांद्रयान, मंगळावरती मंगळयान. कुंडलीतल्या ग्रहांना पुसून ठेवू विज्ञानाचा मान. कुंडलीतल्या ग्रहांना पुसून ठेवू विज्ञानाचा मान. पानसरे आणि दाभोळकरांचे नेऊ पुढे विचार. पानसरे आणि दाभोळकरांचे नेऊ पुढे विचार. आणि उधळून टाकू हा अंधश्रद्धेचा बाजार. आणि उधळून टाकू हा अंधश्रद्धेचा बाजार. धन्यवाद.